कारण मराठी पावलं पडते पुढे याच पद्धतीनं मराठी माणसांनी ही केलेली धडपड आहे मराठी लोकांच्यासाठी सिनेमा, कारण मनोरंजन असल्याशिवाय तुमचं जीवन हे कधीच सुखी होऊ शकत नाही. म्हणून मनोरंजनासाठी यांची ही तिसरी पिढी हे काम करत आहे. म्हणजे आमचे अशोक नाना असतील, त्यांनी अनुप टुरिंग टॉकीज हा सिनेमा सुरू केला आणि आज अनुप डिजिटल सिनेमा बघा, म्हणजे डॉल्बी डिजिटल सिनेमा बघण्याचा तुम्हाला आनंद मिळणार आहे. हा पूर्ण सिनेमाचा सगळा ॲटमॉस्फिअर आहे अशा पद्धतीनं. नमस्कार, तुम्हाला काय दिसतंय? अनुप सिनेमा आणि मा सिनेमा या दोन्ही संकल्पनेतून, म्हणजे अनुप आणि मा सिनेमा. अनुप टुरिंग टॉकीज तुम्हाला माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या सिनेमा क्षेत्रामध्ये ज्याचं नाव आहे खूप मोठं, असा अनुप जगदाळे आपल्या सातारचा एक कलाकार, तर यांनी आत्ता या घडीला डिजिटल युगामध्ये अतिशय सुंदर असा अनुप सिनेमा याची संकल्पना घेऊन तो वडूजमध्ये त्यानं थिएटर उभं केलं आहे. अतिशय सुंदर, म्हणजे तुम्हाला मल्टिप्लेक्सला लाजवल अशा पद्धतीनं साऊंड आहे, तुम्हाला मल्टिप्लेक्सला लाजवल अशा पद्धतीनं स्क्रीन आहे, तुम्हाला मल्टिप्लेक्सला लाजवल अशा पद्धतीनं सिटिंग अरेंजमेंट आहे आणि तुम्हाला मल्टिप्लेक्सला लाजवल असं पॉपकॉर्न सुद्धा इथे मिळतं. तुम्हाला दाखवतो या. तर हे पूर्ण थिएटर तुम्ही बघताय, हे आहे बुकिंग ऑफिस. बुकिंग ऑफिसमधून तुम्ही तिकीट काढून घेतल्यानंतर तुम्ही थिएटरमध्ये आत जाऊ शकता. अशा पद्धतीनं हे पूर्ण आता लवकरच 9 ऑगस्टला मुंबई बरोबर धर्मवीर 2 हा रिलीज होतोय. आमचे मित्र प्रवीण तरडे यांचा हा सिनेमा आणि निर्माता आहेत आमचे मंगेश देसाई. खूप सुंदर असा हा सिनेमा पण आहे, याची पण तुम्ही आतुरतेने वाट बघा आणि एकदा वडूजला येऊन नक्की ह्या थिएटरचा अनुभव घ्या. तर हा आहे मोठाच्या मोठा सिनेमा, अतिशय सुंदर असा सिनेमा. आतलं मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, सिनेमा कसा आहे, काय बैठक व्यवस्था काय आहे, छान पद्धतीनं हा सगळा सिनेमा आहे. याला बलून सिनेमा म्हणतात, म्हणजे आतमध्ये वातानुकूलित AC, फुल AC आहे. अशा पद्धतीने हे थिएटर आहे. अनुप जगदाळे आपले आहेत सातारचे, वडूजचे, त्यांची संकल्पना आणि त्यांनी ही संकल्पना आपल्याच मूळ गावामध्ये सुरुवात केली आणि आता महाराष्ट्रामध्ये बरेच ठिकाणी तो असे थिएटर्स करणार आहे. अशा पद्धतीने थिएटरला इंटरव्हल झाल्यानंतर काय करायचं तर पॉपकॉर्न, तुम्हाला इथं पॉपकॉर्न सुद्धा मिळणार.
हे पॉपकॉर्नचे मस्तपैकी आहेत. तर अशा पद्धतीने इथं पॉपकॉर्न सुद्धा तुम्हाला खायला मिळणार. म्हणजे मल्टिप्लेक्समध्ये जायची काही गरजच नाही, पॉपकॉर्न सुद्धा मिळणार, गरमागरम पॉपकॉर्न मिळणार. इथं टॉयलेटची, बाथरूमची अतिशय सुंदर अशी स्वच्छ अशी व्यवस्था आहे. पार्किंग प्रशस्त आहे आणि माफक दरामध्ये तुम्हाला हा सिनेमा बघायला मिळतो. या पद्धतीने पूर्ण तुम्ही चारी बाजूने जरी बघितला तरी पूर्ण सुरक्षित, ऊन वारा पाऊस यापासून अतिशय सुरक्षित या सिनेमामध्ये तुम्ही सिनेमा बघू शकता. याचं प्रक्षेपण हे सॅटेलाइट थ्रू होतं. तुम्हाला मी सॅटेलाइट पण दाखवणार आहे. सॅटेलाइट थ्रू आणि कशा पद्धतीने सिनेमा दाखवला जातो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. सोनी, मला वाटतं पॅनासॉनिकचं 4K technology जी प्रदर्शित करण्यासाठी लागते ती 4K technology सुद्धा ह्या थिएटरमध्ये आहे. डॉल्बी डिजिटल सिस्टीम आहे. तुम्हाला पद्धतीने आता आपण थिएटरची साऊंड क्वालिटी आणि पिक्चर क्वालिटी तुम्हाला दाखवतोय. तर आपण हे थिएटरमध्ये इंटर केलेलं आहे. तर हे या पद्धतीनं ही क्वालिटी तुम्हाला दिसते, अतिशय सुंदर. म्हणजे थिएटरचा जो फील आहे तो या थिएटरमध्ये फील मिळतो. तुम्ही नक्की एकदा वडूजला आलात तर अनुप सिनेमाला भेट द्या. वातानुकूलित सिनेमा आहे, अतिशय सुंदर सिनेमा आहे, तुम्ही नक्की बघायला या. ज्या पद्धतीनं मल्टिप्लेक्समध्ये नियम असतात की महत्त्वाची सूचना, कृपया आपण CCTVच्या कॅमेऱ्याच्या कक्षेत आहात, धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहे, तंबाखू, गुटखा, सिगारेट, मावा, दारू इत्यादी जी व्यसनं आहेत ती करण्यास सक्त मनाई आहे. आणि यामुळं CCTVच्या तुम्ही कक्षेत असल्यामुळं सुरक्षेचा पण प्रश्न तुम्हाला येणारच नाही. अनुप सिनेमा साधारणतः किती शो चालतात?
3.
12, 3, 6, 9.
6.
वा वा, ठीक आहे. कसा प्रतिसाद कसा आहे?
चांगला आहे.
चांगला प्रतिसाद आहे.
येतात लोक.
लोक येतात, एन्जॉय करतात सगळे,
एन्जॉय करतात, कारण मल्टिप्लेक्सचा फील आहे ना सगळा.
वा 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 वा. आणि साधारणतः
आणि ग्रामीण भागात असा कॉन्सेप्ट नाहीच आहे.
कुठून कुठून लोक येतात?
बऱ्याच लांबून, 80-90 किलोमीटरवरून लोक येतात बघा.
वा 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 वा. हे आहेत आमचे बारके, आम्ही म्हणतो प्रेमानं. तुमचं नाव आणि सगळं सांगा.
माझं नाव सुहास.
आडनाव?
बाईंग.
सुहास बाईंग हे अनुपदादाबरोबर साधारणतः अनुपदादाचे बालमित्रच आहेत, पण आता मॅनेजर लहानपणापासून आहेत आणि ते मॅनेजर पूर्ण इथं टेक्निकली सगळा जो विभाग आहे ते सुहास बघतात.
हो, लहानपणापासून.
आणि अनुपदादा आत्ता थोडंसं एका मिटिंगला मुंबईला आहे, त्याच्यामुळे मी अचानक आलो होतो. अनुपदादांची मला भेट नाही झाली, परंतु अनुपदादा नक्कीच आपल्याला व्हिडिओवरून आपल्याला मार्गदर्शन करतील की सिनेमा कसा आहे, काय आहे आणि त्यांचं भविष्यामध्ये कुठं कुठं ते सिनेमा चालू करणार आहेत हे नक्कीच आपल्याला सांगतील. कारण मराठी पावलं पडते पुढे याच पद्धतीनं मराठी माणसांनी ही केलेली धडपड आहे मराठी लोकांच्यासाठी सिनेमा, कारण मनोरंजन असल्याशिवाय तुमचं जीवन हे कधीच सुखी होऊ शकत नाही. म्हणून मनोरंजनासाठी यांची ही तिसरी पिढी हे काम करत आहे. म्हणजे आमचे अशोक नाना असतील, त्यांनी अनुप टुरिंग टॉकीज हा सिनेमा सुरू केला आणि आज अनुप डिजिटल सिनेमा बघा, म्हणजे डॉल्बी डिजिटल सिनेमा बघण्याचा तुम्हाला आनंद मिळणार आहे. तुम्ही नक्कीच या भागात असेल, सातारा जिल्ह्यामध्ये कुठेही असाल तर एकदा नक्की हा सिनेमा बघायला या, अनुप सिनेमा वडूज. आणि हा माझा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा वासू पाटील वसंतगडकर या चॅनेलला. नक्की आवडेल तुम्हाला. वेगवेगळे माझे कॉन्सेप्ट असतात आणि तुमच्याकडे काय असा कॉन्सेप्ट असेल तर मला नक्की सांगा, मी तिथे शूट करण्यासाठी येईल आणि तो आपल्या वी ब्लॉगवरती नक्की पडेल. इथून सगळा हा सिनेमा जो आहे तो प्रोजेक्ट होतो, म्हणजे इथून सिनेमा सगळा दिसला जातो. ही आहे डॉल्बी डिजिटल सराउंडिंग सिस्टीम. ही डॉल्बी डिजिटल सराउंडिंग सिस्टीम आहे. अतिशय सुंदर असं हे चित्र वगैरे दिसतं. साऊंड तर अतिशय खतरनाक आहे. इथून ऑपरेटर ॲटमॉस साऊंड जर ऐकायचं असेल तर तुम्ही नक्कीच एकदा अनुप सिनेमाला तुम्ही नक्कीच एकदा भेट द्या. अशा पद्धतीने बघा. नमस्कार, मी वासू पाटील आणि आत्ताचा थोडासा वेगळा व्हिडिओ आहे. आता मी कुठे तर आहे, पांढरं पाठीमागं काहीतरी दिसतंय तुम्हाला, अशा ठिकाणी आहे मी. तर आपण आलेलो आहोत पहिल्यांदाच खेडेगावामध्ये एक सुंदर असा निर्माण केलेला सिनेमा बघायला. आता तुम्ही म्हणाले तर सिनेमा काय, तर तुम्हाला सिनेमा दाखवतो. तर हा आहे अनुप सिनेमा, म्हणजे मा सिनेमा ही भारतातली सगळ्यात मोठी चेन आहे सिनेमाची. या सिनेमामध्ये हा तुम्हाला दिसेल तो वातानुकूलित हे सिनेमा आहे, वातानुकूलित थिएटर आहे आणि या थिएटरमध्ये हा सिनेमा तुम्हाला दिसतो. अतिशय सुंदर असा हा सिनेमा नजराणा. तुम्हाला मी साऊंड दाखवणार आहे, तुम्हाला मी यातली पिक्चर क्वालिटी दाखवणार आहे. आमचे मित्र अनुप जगदाळे म्हणजे ते निर्माता आहेत, दिग्दर्शक आहेत, वितरक आहेत आणि पारंपरिक सिनेमा चालवणाऱ्यातले ते बादशाह आहेत. अनुप टुरिंग टॉकीज म्हणून तुम्ही जे अख्ख्या महाराष्ट्रभर म्हणजे जगभर ज्यांनी नाव पोचवलं अनुप टुरिंग टॉकीज, असे हे अनुप जगदाळे आपल्या प्रॉपर वडूजचे, साताऱ्याचे. त्यांचीच ही संकल्पना की खेडेगावातल्या लोकांना स्वस्तामध्ये छान आणि डिजिटल मल्टिप्लेक्स सारखाच सिनेमा त्यांना बघता यावा म्हणून त्यांनी ही संकल्पना साकार केली आणि हा सिनेमा इथं उभा केला. त्याचं नाव आहे अनुप सिनेमा मा सिनेमा. तुम्हाला थिएटर दाखवतो. हे पूर्ण थिएटर आहे. अशा मस्तपैकी पुशबॅक सीट आहेत. या बाजूला येऊन दाखवा. अशा मस्तपैकी पुशबॅक सीट आहेत बघा. छान अशा एसी मस्तपैकी एसी पुशबॅक सीट आहेत मस्तपैकी आणि ॲटमॉस्फिअर अतिशय सुंदर आहे. पूर्ण एसी आहे. वातानुकूलित सिस्टीम सगळी आहे. Sound system surrounding 5.1 Dolby digital sound system आहे. 4K projection, प्रोजेक्शनसुद्धा पॅनासॉनिकचं 4K projection आहे. म्हणजे साधारणतः तुम्हाला सांगू, ज्या पद्धतीने आपण थिएटरमध्ये जो अनुभव घेतो त्याच्यापेक्षा अतिशय सुंदर अनुभव आहे. मी तुम्हाला थिएटर कसं आहे ते तुम्हाला दाखवतो.
खत्म नहीं हुआ बावड़ी पूछ, अबे ढोल पीट ले। रे गिटार बजा रहे जैक्सन की औलाद। रे पीपड़े में फूक ले, हवानी भर रही के अंदर। रे ऑर्केस्ट्रा बजा।
कम ऑन, लाइफ बना दूंगा।
बघितला किती क्वालिटी आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
तुम यहाँ क्या कर रहे हो?
ए जय, अब तुम लोग यहाँ से निकल लो. ऐसी पड़ेगी ना कि चलने के लायक नहीं बचोगे.
अरे यार, छोड़ ना. तेरी हालत ऐसी नहीं होती ना तो मैं तेरे को तो मैं इसको पता मैं क्या करता, इसको ऐसे उठाता, ऐसे उठाता, ऐसे.
तर हा पूर्ण आहे सिनेमा आणि या सिनेमाचे जे चालक आहेत, म्हणजे ज्यांच्या हातातून या सर्व सिनेमांची रील्स असतील किंवा ट्रेलर असतील किंवा सिनेमा दाखवणं असेल, तो आमचा हा बारक्या अनुप सरांचा मॅनेजर आहे. आणि इथं वडूज, पुसेसावळी, साधारणतः गोंदवले, पुसेगाव, म्हसवड, औंध ह्या भागातून ह्या सिनेमाला भेट द्यायला लोक येतात. आत्ताच म्हणजे नवीन नवीन जे सिनेमा जे मुंबईमध्ये रिलीज होतो तो इथंच सिनेमा रिलीज होतो. असा अनुभव अतिशय वेगळा आणि छान अनुभव आहे. मी तुम्हाला आता बाहेरून दाखवतो. ही थिएटरचं रूप दिसेल. हे बघा, याला म्हणतात अद्ययावत नवीन थिएटर. ज्या पद्धतीनं हे इथं दिसतंय पूर्ण, याला इयर म्हणतात, इयर बलून. आणि हे थिएटर अतिशय सुंदर आहे.
अनुपचा आवडता डायलॉग आहे, तुम लोग मुझे ढूंढ रहे हो, तुम लोग मुझे ढूंढ रहे हो और मैं तुम्हारा यहाँ इंतजार कर रहा हूँ. म्हणजे अनुप सिनेमा हा प्रत्येक प्रेक्षकाचा इथं वाट बघत असतो. अशा पद्धतीने हे थिएटर आहे.